नमस्कार, माझे नाव काजल धनाजी पाटील. द्राक्ष दिनानिमित्त आपण द्राक्षांचा वापर करून काही रेसिपी बनवणार आहोत, तर आपण सुरुवात करूया. माझ्या रेसिपीचे नाव आहे अंगुरी कलाकंद. तर यासाठी काय साहित्य लागणार आहे चला आपण बघूया. हे डेसिकेटेड कोकोनट दोन वाट्या, एक वाटी साखर, एक वाटी दूध पावडर जी मी नेस्लेची वापरलेली आहे, मिक्स ड्रायफ्रूट, खायचा हिरवा रंग आणि थॉम्सन या व्हरायटीचा द्राक्षाचा ज्यूस दोन कप. आपण कृतीकडे वळूया. दोन वाट्या द्राक्षाचा ज्यूस कढईत घेऊया. यामध्ये एक वाटी साखर मिक्स करूया. साखर विरघळून द्राक्षाचे पाणी निम्मे होईपर्यंत याला आपण उकळून घेऊया. हे आता आटवून अर्ध झालेलं आहे. यामध्ये आता आपण वेलची पूड एक चमच्याभर ॲड करूया. यानंतर मिक्स ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि बेदाणा, खायचा हिरवा रंग चिमूटभर. खूप छान असा कलर दिसतो याला. कोकोनट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे खोबऱ्याचं हे मिश्रण भांड्याला चिटकू नये यासाठी आपण साईडनं थोडं तूप सोडूया. साधारण एक चमचा तूप आहे ते. मध्ये आपण एक वाटी मिल्क पावडर ॲड करूया. खूप छान असा रंग दिसतोय. दोन मिनिटं हे चांगलं परतून झालेलं आहे. आता याला आपण रूम टेम्परेचरनुसार थंड करून घेऊया. याला आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित थंड करून घेऊया. आपले हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे सेट करण्यासाठी या डब्यामध्ये काढून घेऊया. ही रेसिपी आता पंधरा मिनिटं पूर्णपणे थंड होऊन सेट झालेलं आहे. आता हे आपण डिमोल्ड करून घेऊया. त्याच्या वड्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आपले अंगुरी कलाकंद तयार झालेलं आहे.